हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Improvement. Improvementचा मराठीत अर्थ सुधारणा, चांगला किंवा अनुकूल बदल किंवा बांधकाम, घर इत्यादीमध्ये सुधारणा करण्याकरिता केलेला बदल होत आहे. Improvementला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is no improvement in his behaviour. दुसरा वाक्य आहे, Stop smoking and you will see a continuous improvement in your health. तिसरा वाक्य आहे, There is room for further improvement in English. चौथा वाक्य आहे, There has been a big improvement in the children's behaviour.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.